शिवसेना शाखा प्रमुख बाळू शिंदे हे प्रभागातील प्रतिष्ठित नाव आहे. समाजातील प्रत्येक घटकाला ते मदतीचा हात देत असतात, म्हणून मोठ्या संख्येने लोक त्यांना जोडले गेले आहेत. ऐरोली सेक्टर सात येथील पीर सय्यद बादशाह मिया उद्यान हे बंद होते. त्यामुळे सकाळी मॉर्निंग वॉकला जाणारे नागरिक व सायंकाळी खेळण्यासाठी येणारी मुले ही उद्यान असून देखील उद्यानापासून वंचित होती. त्यांची हीच खंत ओळखून बाळू शिंदे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त व प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना समवेत घेऊन श्रीफळ वाढवून, फीत कापून तसेच टाळा तोडून हे उद्यान नागरिकांसाठी खुले केले. हे उद्यान खुले करण्यासाठी तीन जुलै रोजी त्यांच्या माध्यमातून स्वाक्षरी मोहीम देखील राबवण्यात आली होती. यावेळी सर्व नागरिकांनी त्यांचे आभार मानले. तदनंतर वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वितरण करण्यात आले. बाळू शिंदे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आपली पत्नी शीतल शिंदे व मुलगी डॉक्टर चेतना शिंदेसह ज्येष्ठ महिला, पुरुष यांना छत्र्या वाटप केले. यावेळी अनेक नागरिकांनी बाळू शिंदे यांना वाढदिवसानिमित्त मनोगत व्यक्त केले. तसेच सर्वांसाठी अल्पोपहार देखील ठेवण्यात आला होता. उद्यान खुले होताच सकाळी लहान मुलांची उद्यानात खेळण्यासाठी आगमन झाले. यानंतर सर्व उपस्थितांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
पहिला प्रभाकर सुर्वे, मानस सेक्टर सहा, वन झिरो थ्री. आम्ही कोकणवासी, पण ह्या ऐरोलीत आल्यापासून आम्ही ऐरोलीवासी. आणि तेच सांगते की बाळू शिंदेचा आज वाढदिवस योगायोगाने कपिला षष्ठी योग आलेला आहे. सोमवार, संकष्टी, सगळं काही आज एकत्र आलंय आणि बाळूचा वाढदिवस खूपच छान आनंदाचे क्षण मिळालेले आहे. गार्डन मध्ये आज ओपनिंग झालं, म्हणजे लहान मुलं खेळू शकतात. आमच्यासारख्या आज्या पणजी मी खेळू शकतो, खेळू शकतो, वॉक घेऊ शकतो, नंतर योगा करू शकतो. पूर्वी इथूनच माझा योगा सुरू झालेला आहे. बाळूला पण मी धन्यवाद देते. हा योगा योगाने आज ओपनिंग झालं. बघा, पहिलं बाळ आलं, पण पहिलं बाळ आलं ते बघा, कॅमेरा तिथे हलवा. आठ दिवसाच्या शुभेच्छा. छत्री वाटपही सुंदर झालं आणि भरभराटीचे दिवस आम्हा सर्व वासियांना, ऐरोली वासियांना मिळावे.
बाळासाहेब शिंदे यांचा वाढदिवस आहे. या शुभ मुहूर्तावर आपण ह्या बागेचं दार उघडून उद्घाटन केलेलं आहे. ही पब्लिक युटिलिटी आणि फॅसिलिटी जवळजवळ पाच वर्षे कोविडच्या अगोदरपासून ऑफिशियली बंद आहे आणि वारंवार या बाबतीत आम्ही महापालिकेकडे वेळोवेळी अर्ज देऊन विनंत्या करून त्याचा उपयोग झाला नाही, म्हणून शेवटी इथल्या सर्व नागरिकांनी मिळून याचं उद्घाटन केलं या शुभ अवसरवर. आणि ॲक्च्युली त्यानिमित्ताने एक मोठं कार्य झालेलं आहे आणि ही पब्लिक फॅसिलिटी सगळ्यांना उघड झालेली आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
अशोक शर्मा, पाम स्प्रिंग का निवासी और पाम स्प्रिंग का चेयरमैन और सबसे ऊपर स्वतंत्रता सेनानी का पुत्र हूँ। और मैं मुझे आश्चर्य हुआ ये नाम पढ़ करके बाग का, जिनका कोई ताल्लुक नहीं है, जिनका कोई संबंध नहीं है इस क्षेत्र से, है ना, जो जो महाराष्ट्र दुनिया में दुनिया में फेमस है, जो दुनिया में फेमस है, उसमें उसमें कैसे कैसे ये नाम यहाँ पर हमारे बाग में, गार्डन में लिखा हुआ है। ये नाम तुरंत बदलना चाहिए, इसको हमको काला कर देना चाहिए। हम मराठा के देश के, हम महाराणा प्रताप के देश के, हम रानी झांसी बाई के देश के रहने वाले हैं। इसमें इन लोगों का क्या काम है? यहाँ पर कोई काम नहीं है इनका। जय महाराष्ट्र, जय हिंदुत्व, जय राम।
खुशी है इस बात की कि मुझे नहीं पता था कि इनका आज बर्थडे है। मैं तो अपना घर पीछे मेरा हाउस नंबर तीन, मैं आवाज़ें ही सुन रहा था तो बड़ी खुशी, मैं गया, हमेशा ही आते, आवाज़ सुन के मैं भी आ गया। और आने से ये एक अच्छा लगा कि आज इस गार्डन का उद्घाटन हुआ और आज इनका बर्थडे, इसकी मैं बहुत बहुत शुभकामनाएं और आशीर्वाद देता हूँ कि आगे तरक्की करें और बढ़ते रहें और इसी कामों में चलते रहें। और सेहत के लिए, हेल्थ के लिए जो चीज़ें भी आज ये कर रहे हैं ये बहुत ही मुनासिब और बहुत अच्छी हैं। आज गार्डन और चीज़ें खुली हैं तो आदमी को आने जाने का सब चीज़ों का सिस्टम बना हुआ है। और पाटिल साहब हमारे साथ, इन हमारे गुरु एक किस्म से, ये जो सिखा रहे हैं हम लोग भी सीख रहे हैं आज तो हम लोग का भी कुछ ना कुछ उद्धार हो रहा है। बस बहुत बहुत शुक्रिया, मैं इसके लिए बहुत खुश हूँ आज और इसकी खुशी में इनको आशीर्वाद देता हूँ कि अभी भैया बहुत बहुत अच्छी आई।
जो गार्डन बाळासाहेबांनी चालू केल्याबद्दल अभिनंदन, कारण ज्येष्ठ नागरिकांना ब- पुष्कळ त्रास होत होता.
आणि त्याच्यामुळे आम्ही ज्येष्ठ नागरिकासाठी जे त्यांनी ओपन केले ते आनंदाची बातमी आहे. Thank you.
यानंतर सायंकाळी वाढदिवसानिमित्त शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात कार्यकर्त्यांनी केक कापून तसेच तुळशीचे रोपटे देऊन त्यांचा वाढदिवस साजरा केला. ठिकठिकाणी मित्रांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येने त्यांचे कार्यकर्ते, हितचिंतक व प्रभागातील नागरिक उपस्थित होते, ज्यांनी त्यांना पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन वाढदिवस अभिष्टचिंतन केले. यावेळी उपस्थितांनी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना देखील मानाचा मुजरा, तसेच आनंद दिघे साहेब यांना देखील मानाचा मुजरा. आज माझ्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही छत्री वाटप ठेवले होते, तसेच ज्येष्ठ नागरिकांना खाऊ वाटप ठेवला होता. तसेच आम्ही या विभागामध्ये पीर पीर सय्यद बादशाह गार्डनमध्ये गेले पाच वर्ष हे गार्डन बंद होतं. बंदीला आवाज उठवला, त्या आवाजामध्ये आम्ही प्रशासनाला लेटर दिलं. लेटर दिल्यानंतर त्यांचं कुठल्याही प्रकारचं फक्त एकच त्यांच्याकडून यायचं उत्तर की हे गार्डन हँडओव्हर झालेलं नाही आहे. गेले पाच वर्षामध्ये त्यांना एकदाही त्यांना कळालं नाही की हँडओव्हर, फक्त एकच त्यांचं उत्तर की गार्डन हँडओव्हर झालेलं नाही आहे. संतापाची लाट उसळली होती मार्ग याच्यामध्ये. त्यानंतर सगळ्या नागरिकांनी एकच विचार केला, त्यांनी वेळोवेळी मला सांगत गेले की बाळू हे गार्डन चालू व्हायला हवं, ज्येष्ठ नागरिकांचा मोठा प्रॉब्लेम आहे, इथे गार्डन आपण असून उपभोग घेऊ शकत नाही, इथले लहान मुलांना त्याचा उपभोग होत नाहीये मैदान असून सुद्धा. त्यानंतर मी पत्रव्यवहार केला, पत्रव्यवहारामध्ये त्यांच्याकडून त्यांना सात दिवसाचा अल्टिमेटम दिलेला, सात दिवसामध्ये त्यांच्याकडून कुठलंही उत्तर आलं नाहीये. येथील ज्येष्ठ नागरिकांनी त्यानंतर ठरवलं माझ्या वाढदिवसानिमित्त आपण या पीर सय्यद बादशाह गार्डनचा आपण लॉक तोडून त्याच्यामध्ये एंट्री मारूया आणि आपण गार्डन चालू करूया. त्या प्रकारे आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक जमा झाले आणि सर्वांनी मला बोलवलं गेलं आणि त्यांच्या हस्ते आम्ही गार्डनचं ओपनिंग केलं आणि गार्डनमध्ये सर्वांनी येऊन त्याचा उपभोग, गार्डनचा उपभोग घेतला.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी शाखा प्रमुख माननीय बाळू शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस साजरा शाखेत झाला. या वाढदिवस निमित्त सकाळपासून समाजोपयोगी कार्यक्रम चालू ठेवण्यात आले होते आणि बाळासाहेब सांगितलं की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या पद्धतीने आमचे हे बाळू शिंदे साहेब सतत या प्रभागामध्ये समाजकारणाउपयोगी कार्यक्रम राबवत आले आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्य लाभो, सुख समृद्धी लाभो ही स्वामी शरण प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावातले धाडसी नेतृत्व आणि धाडसीपणाने काम करणारे आपले बाळू शिंदे यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा. ह्यांची कामं अशीच पुढे प्रगतिशील राहून दे, हीच आमची सदिच्छा.